Audio Jungle.
आजपासून पाहिलं की अ, इथे छान अशी शोभायात्रा चालू होती आणि अ, सर्वजण खूपच असं मस्त एन्जॉय करतायत आज हा पाडव्याचा सण. तर अ, इथे काही लहान मुली पण आहेत, त्यांनी देखील तयारी केली आहे आजच्या कार्यक्रमासाठी. त्यांनाही विचारूया की त्यांना काय वाटतंय. कोणीतरी बोला जरासं. आ, तुमच्या प्रतिक्रिया द्या आजच्या सणाबद्दल, तुम्हाला काय वाटतं, पुढे तुम्हाला अ, म्हणजे काय द्याल पुढच्या पिढीला, तुम्ही काय सांगू शकाल पुढच्या पिढीसाठी?
आज म्हणजे आज नवीन दिवस आहे आणि हा
हा,
नवीन दिवसाची सुरुवात आपल्या मराठी संस्कृतीपासून सुरू होते.
गुढीपाडवा म्हणजे हा.
त्याचा दरवर्षी हेच आपण हे केलं पाहिजे. ही संस्कृती आपण पुढे चालवली पाहिजे.
की आपण जर आपली संस्कृती जपली तर येणारी पुढची पिढी देखील ही संस्कृती जपेल, अ, असा त्यांचा विचार आहे. लहान मुली इथे अ, अ, ज्या लेझिम वगैरे खेळतात त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांच्याशी संवाद साधला. आता थोडंसं आपण वळूया या अ, पाडव्यानिमित्त जी शोभायात्रा अ, काढण्यात आलेली आहे, तर त्या महिला इथे आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया आणि विचारूया की त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आजच्या दिवसाबद्दल आणि आत्ताच्या या अ, आनंदाबद्दल. तर ताई थोडं सांगा आम्हाला.
अं, माझं नाव वर्षा नवले. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्याकडे मानखुर्दची शोभायात्रा खूप जोमात आणि जल्लोषात निघाली आहे. तरी पण सगळे खूप आनंदी आहे. नवीन वर्षाची सुरुवात खूप आनंदात झाली आहे आणि आमच्या इथे तुम्ही इथे येऊन अ, आपली उपस्थिती दाखवली त्याबद्दल आम्ही तुमचे खूप आभार आहे.
Thank you. तर त्यांना खूप आनंद, त्यांच्या बोलण्यातून तर खूप आनंद व्यक्त होत आहे आणि दरवर्षी अ, सलग पाच वर्ष सलग पाच वर्ष ही शोभायात्रा मानखुर्द पश्चिमेला काढली जाते. तर खरंच अ, सर्वांचं खूप खूप कौतुक. तर या शोभायात्रेमध्ये सह सहभागी झालेले आहेत अ, त्या डॉक्टर आहेत, त्यांची प्रतिक्रियाही देखील आपण जाणून घेऊया थोडंसं. हा, नमस्कार. आजच्या दिवसाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
आजचा दिवस हा हिंदू नववर्षाचा आहे तेही आणि नवीन वर्ष आपलं आजपासून सुरू होतं आणि त्याचा उत्साहात स्वागत सगळ्यांनीच करायला पाहिजे आणि अभिमान बाळगला पाहिजे की मी हिंदू आहे, मी मराठी आहे आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरोग्याबद्दल तुम्ही काय अ, सांगाल?
आरोग्याबद्दल काय, प्रत्येकाने स्वच्छ राहावं, चांगले विचार करावे, कारण चांगले विचार केले की चांगलं वागायला येतं आणि चांगलं श म्हणजे आरोग्य पण सांभाळता येतं. फास्ट फूड खाणं बंद करावं, जेवढं जमेल तेवढं घरगुती खावं. म्हणजे कोरोनाच्या काळात आपण त्यामुळे जिवंत राहिलो, त्यामुळे हे लक्षात ठेवा की जेवढं तुम्ही घरगुती खाल तेवढं ल- तुम्ही चांगले राहाल.
धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
अ, खरंच छान वाटतंय खूप इथे आल्यानंतर. अ, तुम्ही पाहू शकता पुढे लांबपर्यंत ही यात्रा आहे आणि सर्वजण याचा खूप खूप एन्जॉय करतायत या यात्रेमध्ये. तर अ, पुढे आपण जाऊन बघूया आणखी काय चालू आहे.
तर आपल्यासोबत आता आहेत अ, प्रकाश राठोड सर, त्या अ, ते देखील त्यांची प्रतिक्रिया देणार आहेत आजच्या अ, सणानिमित्त.
आज आपल्या हिंदू धर्मांचा सगळ्यात महत्त्वाचा सण जो आहे गुढीपाडवा हा आहे आणि आज आम्ही सर्व मानखुर्दवासीय एकत्र येऊन आपल्या हिंदू धर्माची संस्कृती, हिंदू धर्माचं प्रतीक आणि नववर्षाचं ना स्वागत करण्यासाठी सर्व मानखुर्दवासीय, सगळं पक्ष, सगळे हिंदू जेवढे जेवढे लोक आहेत तेवढ्या सगळ्यांनी एकत्र मिळून हा उत्सव साजरा करत आहोत. आणि आपल्या धन्यवाद आपल्या चॅनलचं की ते इथं आले आणि या एवढ्या मोठ्या सणाला त्यांनी आपली दखल घेतली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you sir. तर आज आता इथे अ, धरमवीर सिंग सर देखील आलेले आहेत, त्यांनी त्यांची उपस्थिती दाखवलेली आहे. तर सरांशी आपण अ, थोडं बोलूया आणि विचारूया त्यांचं काय मत आहे आजच्या या अ, सणाबद्दल आणि या कार्यक्रमाबद्दल. सर, तुमची प्रतिक्रिया द्या थोडीशी.
गुढी पाडवा निमित्त सर्व मानखुर्द रहिवाशांना हार्दिक शुभेच्छा. नूतन वर्ष के उपलक्ष्य में सभी मानखुर्द वासियों को मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.
Thank you sir. सरांनी त्यांची प्रतिक्रिया सर्वांना शुभेच्छा देऊन व्यक्त केलेली आहे. आता आपण पुढे चालू आहे जो कार्यक्रम तो अधिक सुंदर कसा होईल त्याचा आनंद आपण देखील घेणार आहोत. तिला, अ, स्वतःचा आनंद आनंदाचा उपभोग घेत आहे आजच्या कार्यक्रमाचा. अ, अक्षरशः पारंपरिक गोष्टी म्हणजे फुगड्या, लेझिम आणि त्याच्यानंतर नृत्य असं करत अ, ताशाच्या आवाजामध्ये या स्वतःचा आनंद अ, घेत आहेत आणि एन्जॉय करत आहेत. तुम्ही पाहू शकता माझ्यासोबत. खरंच खूप धमाल येत आहे आणि आजचा पाडवा हा सण अ, खऱ्या अर्थाने मला एन्जॉय करताना सगळे दिसत आहेत, खूपच मजा येते आणि मी देखील अ, या सर्वांमध्ये सहभागी झालेले आहे. आल्यापासून मी देखील एन्जॉय करत आहे अ, हे सर्व. तर सोबत आहे तिकडचे अ, अ, कार्यकर्ते, समाजसेवक अ, राजा सर, अ, ते देखील अ, ते देखील त्यांची प्रतिक्रिया देणार आहेत आजच्या या कार्यक्रमाबद्दल. तर आपण जाणून घेऊया आज त्यांच्याकडून आजच्या दिवसाचं विशेष काय आहे ते. अ, सर, थोडंसं आजच्या दिवसाबद्दल तुम्ही सांगावं.
गुढी पाडवा को सभी को सभी को, को अ, शुभकामनाएं. बोला भाई.
नाव सांगा सर, नाव सांगा.
माझं नाव विलास कोंडू बोरगे, मी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचा चिटणीस आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुढीपाडव्यानिमित्त सर्व पक्षीय मिळून आणि सर्व जाती धर्माचे मिळून ही दरवर्षाप्रमाणे गुढीपाडव्याची शोभायात्रा काढण्यात येते आणि याच्यात सगळे सहभागी जनता व सर्व जातीची लोक एकत्र येऊन हा कार्यक्रम शोभा वाढवतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव बिरजू चंद्रकांत आलदर, मी भारतीय युवा मोर्चा मुंबई अध्यक्ष आहे. यावर्षी खूप एवढ्या कडक उन्हामध्ये बी हा जल्लोष चालू आहे. मी माझ्या बी जे पीतर्फे मी सर्व अ, गुढीपाडवांच्या अ, भक्तांना सर्वांना विनंती, हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या देत आहे. आणि असाच जल्लोष आम्ही हर वर्षी, आज सातवा वर्ष आहे आम्हाला, आम्ही हा जल्लोष आनंदाने साजरा करत आहोत.
सभी को जय श्री राम. मेरा नाम श्रीनिवास नायडू है. जैसा कि आप लोग जैसा कि आप लोग देख रहे हैं, यहाँ पर मनसे के मनसे के लोग भी हैं, बीजेपी से भी लोग हैं. तो ये दिखाया ये जा रहा है कि ये किसी पार्टी का प्रोग्राम नहीं है, ये आ यहाँ के मानखुर्द के स्थानिक आम जनता का प्रोग्राम है, जिसमें सब लोग खुशी से शामिल हुए हैं. तो फिर से एक बार मैं सभी मानखुर्द वासियों को और पूरे देशवासियों को गुड़ी पाड़वा की ढेर सारी शुभकामनाएं देता हूँ. ये आपका साल, नया साल, हिंदू वर्ष आपका अच्छे से जाए, खुशी से जाए, आपकी लाइफ हमेशा खुश रहे, यही मैं ईश्वर से प्रार्थना करता हूँ.
मॅडम, जय महाराष्ट्र. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या विभागातील राजाबाई, समाजसेवक बिजू आडलर, आमचे सगळेच मित्र इथे उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व हे हिंदू बांधव आहेत त्यांना या आजच्या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देतो. आणि खूप प्रत्येक वर्ष गेले दहा वर्ष हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं सादर होतोय, त्याचा सगळे नागरिक लाभ घेतात आणि म्हणून मी परत एकदा या लोकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Thank you sir.
मैं हमारे सारे लोगों की तरफ से जितने भी इसमें शामिल हुए हैं, लीगल वॉइस टीम का स्पेशली धन्यवाद करता हूं कि आप लोग आए और हम हम लोग ये पूरा कवर किया आपने.
माझं नाव संजय विलास बाबर, मी महाराष्ट्र निर्माण सेनेचा वाहतूक सेनेचा उपाध्यक्ष आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी म्हणजे गेले मागील तीन वर्षापासून या मानखुर्दमध्ये हिंदू नववर्षाची सुरुवात ही सु शोभायात्रेच्या माध्यमातून होत आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये सर्वच पक्षातले कार्यकर्ते, पदाधिकारी असतील, मंडळं असतील, सोसायटी असतील, हे सर्व चांगल्या प्रकारे भाग घेतात. या शाळेतली पण काही मुलं आहेत, ते ढोल पताका, ताशा आणि लेझिम पथकाचा कार्यक्रम असतो. सर्व मिळून मिसळून कार्यक्रम होत असतो.
सर्वप्रथम मी सर्वांना जय महाराष्ट्र बोलतो आणि आर्थिक आपल्या नवीन वर्षाच्या मराठी माणसाच्या गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो. कारण मराठी माणूस हा भरपूर कमी आणि ह्या पद्धतीनं जो आता आपण महोत्सव चालू केला आहे गुढीपाडव्याचा, तो खरंच सर्व पक्ष बाजूला ठेवून सर्वांनी मराठी माणसांनी एकत्र आलं पाहिजे आणि असे कार्यक्रम केले पाहिजेत. सर्वांनी पुन्हा एकदा सर्वांना मी वाढ आपल्या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो.
Thank you. सर्वांचंच खूप खूप धन्यवाद.
लहान मुलं छानपैकी ताशांच्या जोरावर छान असा आवाज घुमतोय सगळीकडे, तुम्ही बघा. क्या बात आहे.